शिवबडा म्हणजे रडारड गट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची टीका. भाजपासोबत जाणार नाही, भुजबळांना सोबत घेणार नाही, उद्धव ठाकरे यांच्याकडून स्पष्टोक्ती. खरी शिवसेना कुणाची याचा निर्णय जनतेनं दिला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्त पाठिंबा, राज ठाकरेंच्या बिनशर्त पाठिंब्याची उद्धव ठाकरे यांनी उडवली खिल्ली. मोदी सरकारनं कापसाचा हमीभाव वाढवला, केंद्र सरकारनं खरीपाच्या 14 पिकांचा हमीभाव वाढवला. वाढवण बंदराला केंद्राची मंजुरी, वाढवणमुळे 12 लाख रोजगार निर्मिती, अश्विनी वैष्णव यांचं वक्तव्य. प्रकृती खालावली, हाकेंचा उपचारास नकार, सरकारनं लवकर तोडगा काढावा, हाकेंच्या कुटुंबियांकडून सरकारकडे मागणी. गोखले बर्फीवाला पूल जोडले, पुलावरील वाहतूक 1 जुलैपासून सुरू होणार. पश्चिम मुंबई उपनगरीय वाहतूक कोंडीतून सुटका. पुरातन नालंदा विद्यापीठाला नवी झळाळी, नालंदा विद्यापीठ परिसराचं मोदींच्या हस्ते उद्घाटन. केजरीवालांची न्यायालयीन कोठडी वाढली, 3 जुलैपर्यंत केजरीवालांची कोठडी वाढवली.